छत्रपती शिवाजी महाराज की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सौ सायली दिगंबर मोरे यांची नगराध्यक्ष पदासाठी दमदार एंट्री, अपक्ष अर्ज दाखल. शिर्डी ग्रामस्थांनी सायलीची नगराध्यक्ष पदासाठी निवड करावी, भूषण उर्फ दिगंबर मोरे. शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस करिता शिर्डीच्या नगराध्यक्ष पदासाठी सौ सायली दिगंबर मोरे यांचा नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष अर्ज दाखल करण्यात आलाय.
आज साईबाबांच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आपल्या या शिर्डी नगरीत सर्व उमेदवारांनी शेवटचा उमेदवारी अर्ज दाखल करायचा दिवस होता. त्या प्रसंगी सर्वच उमेदवारांनी, इच्छुकांनी अपक्ष कोणी पक्षाचे उमेदवार जाहीर केले, अर्ज भरले. नगराध्यक्ष पदासाठी आपल्या सर्वांचे लाडके समाजसेवक भूषण भाऊ मोरे यांच्या धर्मपत्नी सौ सायलीताई दिगंबर मोरे यांनी देखील अपक्ष म्हणून उमेदवारी जाहीर केलेली आहे. तरी मी सर्व सर्व क्षेत्रातील साई भक्तांना, ग्रामवासियांना विनंतीपूर्वक आवाहन करतो की येणाऱ्या निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क जरूर बजावा. पत्रकार बंधूंच्या मा- माध्यमातून सर्वांना एक आवाहन करतो शिर्डी ग्रामस्थांना की सर्वांनी सायली दिगंबर मोरे या नगराध्यक्ष पदासाठी उभं राहिलेल्या आमच्या- आपल्या सर्वांच्याच लाडक्या उमेदवाराला प्रचंड बहुमतांनी विजयी करून सेवेची संधी द्यावी. तसेच सर्व साई भक्तांची, ग्रामस्थांची येणाऱ्या काळामध्ये सेवा करण्याची संधी द्यावी, मी अशी सर्वांना आवाहन करतो.